नमस्कार. प्रेम शिकावं तर श्रीकृष्ण आणि राधेकडूनच. एक दुजे के लिए हे सुद्धा कमी पडेल, कारण एवढं प्रेम कुणीच कुणावर आजपर्यंत केलेलं नाही या जोडी एवढं प्रेम. आणि त्यांची जी एक गवळण यूट्यूबवरती धुमाकूळ घालते, आज मला पण ती तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटते. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मला यायचं नव्हतं बरं का आज वनात. आज माझी तब्येत बरी नव्हती, मला आज घरीच बसून राहायचं होतं. पण प्रेम कसं घरी बसू देईल, तू तिकडं मी घरी, नाही जमलं मला. म्हणून काहीतरी निमित्त काढून तुला भेटायला आले. खरं मला कुंजवनात यायचं नव्हतं, पण तू गेलास म्हणून मला तुझ्याबरोबर तुझ्या पाठीमागं यावं लागलं. अशी ही खूप छानशी गवळण आहे. तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिल घरदार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. बघा, पृथ्वी तलावरती एकमेव उदाहरण असं आहे की लग्न झाल्यावर चार मुलं झाली तरीसुद्धा राधा मुलांचा संसार, नवरा सगळं सोडून नंतर श्रीकृष्णाकडे गेलेली आहे. त्यांचं खूप प्रेम होतं एकमेकावर, पण वासनिक प्रेम नव्हतं. त्यांचं मनावरती एकमेकाच्या खूप प्रेम होतं, शरीरावर नाही. म्हणून त्यांचं प्रेम अजरामर झालेलं आहे. तुझ्यासाठी केले उपवास, तुझ्यासाठी केली एकादस, तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं.
रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. हा देव हा पती नको पण प्रियकर म्हणून आजन्म राहावा. थोडासा श्रीकृष्ण इकडं तिकडं गेला तरी राधा वेडी व्हायची. आणि श्रीकृष्णानं तर तिला बासरी म्हणजे बासरीच मानलं होतं, बासरीतच जीव आहे तिचा असं श्रीकृष्णाला नेहमी वाटायचं. आणि राधेला थोडासा उशीर झाला यायला किंवा ठरलेलं टायमिंग असायचं, त्यावेळेला मग श्रीकृष्ण ती बासरी वाजवायचा आणि राधेला तो कल कळायचा आणि ती गुपचूप गुपचूप श्रीकृष्णाला भेटायला यायची. एका जनार्दनी विनवी राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवी राधा, शरण आले तुला गोविंदा. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी, ओनली तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी, अरे फक्त तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. बघा, ज्यावेळेला एक शेवटचं चरण आहे ते एका जनार्दनी तिने विनवलेलं आहे श्रीकृष्णाला त्याच्यातून. पण ज्यावेळेला राधा शेवटच्या क्षणाला प्राण सोडते श्रीकृष्णाच्या मांडीवर, श्रीकृष्णाला निरोप जातो आणि राधेनं तग धरलेला असतो, तिचा जीव धरून असते ती. श्रीकृष्णाला लगबगीतनं खूप महायुद्ध हे ते आपल्या माहित्यातून वेळ भेटत नाही, पण तो येतो आणि आल्याबरोबर राधेला मांडीवर घेतो आणि मांडीवर घेतल्याबरोबर राधेचा प्राण निघून जातो आणि त्यावेळेला श्रीकृष्ण त्याची बासरी खटकन फोडून टाकतो, जेणेकरून राधा नाही तर बासरी कुणासाठी वाजू. म्हणून ही जी आताची गवळण आहे, खरंच आपली संस्कृती जपली पाहिजे. कुणीतरी नरवडे मुलीनं म्हटलेली आहे, खूप छान पद्धतीनं तिनं म्हटली. नंतर लोकलमध्ये पण आपली ती मुलं आपली संस्कृती टिकून राहत आहेत, त्यांच्यासाठी पण एकदा आभार मानते मी त्यांचे. आणि छान वाटलं असेल व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. Have a good day.